Ratnagiri चे आमदार उदय सामंत यांनी आज Ratnagiri शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला भेट दिली. वायुगळतीमुळे बाधित झालेल्या विद्यार्थ्यांशी त्यांनी चर्चा केली, त्यांच्या आरोग्याची विचारपूस केली. बाधित झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आता वाढली आहे. ती संख्या आता 69वर पोहोचल्याची माहिती सुद्धा आमदार उदय सामंत यांनी दिली आहे. कंपनीच्या विरोधात कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळेला दिलं आहे.
म्हणजे 68 मुलं आणि एक महिला अशी ॲडमिट आहेत. त्या सगळ्यांची मी आज विचारपूस केली. कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला, त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल. ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज केलं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या 8 दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे.